एका बाजूला निर्यात बंदीचे पोस्टर लागले, बॅनर लागले, मोठमोठे फ्लेक्स लागले का निर्यात बंदी करण्याकरता भेट आणि ते झालं, आणि इकडं तर काहीच नाही शेतकऱ्याला फायदा. ही बन अशी ही बनवा बनवीचा कार्यक्रम चाललेला आहे भारतीय जनता पक्षाचा, तो धोरणाचा भाग आहे.
ते इंडिया आघ आघाडीमध्ये आहे, मात्र महाविकास आघाडीमध्ये नाही, अजून तरी नाही असं म्हणतायत. आणि मला जर बोलवलं तर आम्ही जाऊच असं.
ठीक आहे, ते आहे, ते त्यांची शेवटी आमचे विचार तर एक आहेत. आम्ही एक कॉमन मिनिमम प्रोग्राम्स तयार करतो आहोत आणि त्याच्यातून आम्ही काम करणार आहोत. मला मला वाटतं का निश्चितपणे ज्यावेळेस देश अशा संकटातून जातो आहे आणि भविष्य काळाचा प्रश्न निर्माण झालेला आहे देशाच्या, कारण याच्यावर देशाचं भवितव्य अवलंबून आहे, त्यावेळेस वंचित आमच्या बरोबरच येईल असं मला मनोमनी वाटतं.
कांदा
एकीकडे भाजपा म्हणते की दे- देशामध्ये एवढा आकडा आहे आमचा येणार आहे, पण दुसरीकडे मात्र दुसऱ्या पक्षातून नेते कसे घेता येतील याचा विचार ते करते. म्हणजे काय द्विधा भूमिका आहे, काय भूमिका आहे?
आता खरं म्हणजे आरक्षण भारतीय जनता पक्षातले जे मूळ होते ना त्यांच्यासाठी आरक्षण खरं त्या आरक्षणाची मागणी करण्याची वेळ आलेली त्यांना, अशी अवस्था आहे आज. एकंदर सहा जे आता राज्यसभेवर खासदार पाठवले, चार तर काँग्रेसच्या विचाराची माणसं तिथे गेली. म्हणजे याचा अर्थ असा की आता आरक्षण मागण्याची वेळ त्यांच्या कार्यकर्त्यांवर आलेली आहे की आम्हाला आरक्षण ठेवा.
कांदा निर्यात बंदीवरून आता भाजपमध्येच अंतर्गत युद्ध सुरू आहे आणि कांदा निर्यात बंदीचा शेतकऱ्यांना काहीच फायदा नाही.
खरं सांगू का तुम्हाला, योग्य वेळी ही निर्यात बंदी केली कशा करता? ज्यावेळेस थोडा कांद्याचे बाजार वाढले तर तुम्ही निर्यात बंदी करून ते बाजार कोसळवले, खाली आणले. आता आता कांद्याचं नवं पीक येणार, अशा वेळेस पुन्हा तुम्ही आता निर्यात बंदी कदाचित उठवलंही, तर त्याला काय अर्थ आहे? जे शेतकऱ्याला लाभ होणार होता ते कवडीमोल किमतीनं तो कांदा विकला आणि रस्त्यावर फेकून दिला, अशी अवस्था झाली. हे हे जे चाललेलं आहे आणि त्याचा श्रेयवाद तर फार मोठा आहे. म्हणजे म्हणजे एका बाजूला निर्यात बंदीचे पोस्टर लागले, बॅनर लागले, मोठमोठे फ्लेक्स लागले का निर्यात बंदी करण्याकरता भेट आणि ते झालं, आणि इकडं तर काहीच नाही शेतकऱ्याला फायदा. ही बन अशी ही बनवा बनवीचा कार्यक्रम चाललेला आहे भारतीय जनता पक्षाचा, तो धोरणाचा भाग आहे.
आणि अंतर्गतच त्यांच्यात कुरघोडे सुरू झाली त्यांच्या.
काय यावा काही लोक असे प्रत्येक पक्षात असतात की काहींना खरं बोललेलं आवडतं, काहींचं खोटंच असतं. त्यामुळे काही काही लोकांना खोटं बोललेलं आवडत नाही, अशी काही माणसं असतात ना. प्रत्येक शेवटी ती माणसं आहेत, ते बोलतील ना.